मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील कुस्ती पंढरी असलेल्या पिंपरी गावात घराघरात पैलवान तयार होतो. या गावामध्ये अद्ययावत कुस्ती संकुल उभं राहत आहे, याचा मला अभिमान आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सर्वोत्तम कुस्ती केंद्र या ठिकाणी निर्माण होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केलं आहे. निरलॉन अँड निरलॉन मॅनेजमेंट सर्व्हिसेस मुंबई या कंपनीच्या माध्यमातून आणि ड्रीम सोशल फाउंडेशनच्या सहकार्यातून पिंपरी, तालुका माण येथे उभारण्यात येत असलेल्या जय हनुमान कुस्ती संकुलाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी निरलॉनचे डायरेक्टर राहुल सागर, श्री शास्त्री HR, माजी सभापती संदीप मांडवे आणि नितीन राजके, मान तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, बाळासाहेब काळे, विकास गुंडगे, गुलाबराव राजगे, आनंद राजगे, अजित पवार, हनुमंत गायकवाड, महालिंग खांडेकर, हर्षवर्धन जाधव, गणेश गायकवाड, नारायण भगत, शहाजी खाडे, संजय माने, शंकर इंगळे, दादासाहेब शिंगाडे, विठ्ठलराव जगदाळे, शिवाजी दिडवाघ, हनुमंत राजगे, गंगाराम राजगे, अप्पा राजगे, वसंतराव अवघडे, निलेश सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभाकर देशमुख पुढे म्हणाले, माणदेशाला कुस्तीत ओळख निर्माण करून देण्याचं काम पिंपरीने केले. कुस्तीवर प्रेम करणाऱ्या कुस्तीगिरांचे खूप हाल होत असताना प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा पिंपरीकरांनी कुस्तीवरील प्रेम कमी होऊ दिलं नाही. विलास तरंगे, कांताराम तरंगे, निलेश तरंगे ही कुस्तीसाठी वाहून घेतलेली माणसं आहेत. त्यामुळेच मी मदत करण्याचा निर्णय घेतला. इथल्या पैलवानांनी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवावं हे माझं स्वप्न आहे. त्यासाठी इथं आपण आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा आणि तंत्रज्ञान देणार आहोत. हे कुस्ती केंद्र पिंपरीची नवीन ओळख निर्माण करेल याची मला खात्री आहे. राहुल सागर म्हणाले, या कुस्ती केंद्रासाठी मदत देताना आम्हाला आनंद होत असून इथे उत्कृष्ट प्रशिक्षण केंद्र निर्माण होण्यासाठी आम्ही यापुढेही मदत देणार आहोत. संदीप मांडवे म्हणाले, या कुस्ती केंद्रातून ऑलिम्पिक विजेते कुस्तीपटू तयार व्हावेत ही माझी इच्छा असून त्यासाठी लागेल ती मदत करण्यास मी तयार आहे. यावेळी विकास गुंडगे, हनुमंत गायकवाड यांनीही मनोगत व्यक्त केले. डॉक्टर दिलीप राजगे यांनी प्रास्ताविक केले तर परशुराम पवार यांनी सूत्रसंचालन केलं. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.